Amravati जिल्ह्यातील कोरोना स्थिती आणि रुग्णालयाची पाहणी करायला दिल्ली येथून केंद्रीय आरोग्य पथक गुरुवारी दाखल झाले. दिल्ली येथील एम्स रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टर अमितेश गुप्ता, डॉक्टर संजय रॉय यांनी सुपर रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. कोरोनाबाबत उपाययोजना निगराणीकरिता सुपर रुग्णालयात बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी डॉक्टरांना मार्गदर्शन केले. मास्क हे कोरोना टाळण्यासाठी सर्वोत्तम औषध आहे. त्रिसूत्रीबाबत नागरिकांना वेळोवेळी सूचना द्याव्या, काम करण्यासाठी टीमवर्क ठेवावे असे निर्देश केंद्रीय पथकाने दिले. तरी त्रिसूत्री नियमाचे पालन झाले नाही तर तिसऱ्या लाटेचा धोका निर्माण होऊ शकतो अशी चेतावणी सुद्धा केंद्रीय पथकाने दिली आहे. या ठिकाणी त्यांनी कोरोना रुग्णालय, ग्रामीण भागातील व्यवस्था, लसीकरण केंद्राला भेट देऊन डॉक्टर रवी bhushan यांच्यासह इतर डॉक्टरांसोबत चर्चा केली. त्यानंतर पथकाने शहरातील कंटेनमेंट झोनची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी शैलेश नवाल, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांच्यासह अनेक डॉक्टर आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.